महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की,
आझाद मैदानामध्ये
शिवाजी महाराज की.
आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे, घर घरासाठी हे जे आंदोलन आहे, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
मॅडम, महाराष्ट्र भटक्याविमुक्त जमाती संघटनेमध्ये अठ्ठेचाळीस जाती आहेत. त्यापैकी डांगर समाज हा भटक्यामुक्तांमध्ये मोडतो आणि गेली शंभर वर्षापासून आमची पुणे जिल्ह्यामध्ये हडपसरमध्ये वसाहत होती. त्या वसाहतीची कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता तिथल्या सर्व लोकांना बेघर केलेलं आहे. जवळ शंभर एक कुटुंब होते आमची आणि बेघर करून त्यांना कुठल्या प्रकारच्या सुविधा आत्ता सध्या नाही आहेत. सगळे बेघर झालेले आहेत, नातेवाईकाकडे राहत आहेत, इकडे तिकडे राहत आहेत. म्हणून आम्ही आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सगळेजण आलेलो आहोत.
हे जे आंदोलन आहे आणि एकंदरीत काय आहेत मागण्या आणि मुख्य मागण्या काय आहेत, काय सांगा?
मुख्य मागण्या म्हणजे असं आहे की आमचं दिवाणी स्वरूपाचा दावा कोर्टामध्ये चालू आहे. दिवाणी स्वरूपाचा चालू कोर्टामध्ये दावा असताना सुद्धा प्रतिवादी मारुती पाटील बुवा तुपे यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार यांना मध्यस्थी करून आमचं घर आणि आमची जागा बळकावली. तर आमचं घर आणि आमची जागा आम्हाला परत मिळावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या गुन्हेगारांना पाठीशी घालणारे जे पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई गृह खात्याने करावं ही पण आमची एक प्रमुख मागणी.
आणि जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर लोक आमचे जे आंदोलन आहे ते चालूच ठेवणार, त्याच्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही. कारण त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कारण त्यांची घरं हे उद्ध्वस्त करून त्यांच्या गाड्या बिड्या तोडून सर्व हे केलेलं आहे, तर त्यांनाच हा न्याय हा मिळालाच पाहिजे.
साधारणपणे किती संख्या आहेत, किती लोक आहेत ज्यांना बेघर केलं गेलं?
गेले शंभर वर्षापासून आम्ही साडेसतरा राणे पाटीलभाऊ नामदेव तुपे या वस्तीवर राहत होतो. कुठलीही परवानगी न देता पा मारुती पाटीलभाऊ नामदेव तुपे यांनी ती गुंडांना पाटी गुंडांना पा सुपारी देऊन जे सी बी लावून बुलडोजर लावून आमची गो गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करून आज गोरगरीब घरां घरातल्या लोकांना रस्त्यावर आणून सोडलेलं आहे. तर ह्याबाबत आम्ही आत्ता जे आंदोलन करतोय यापुढील आधी आंदोलन आमचं कडक स्वरूपातलंच होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
कोण हे ग- गुंड कोण आहे ते तुपे?
मारुती पाटील व नामदेव तुपे यांनी सुपारी देऊन काही ते ते नावं.
पण ते कोण आहेत गुंड?
राहुल बाळासाहेब तुपे, सचिन बाळासाहेब तुपे, शुभम तुपे, अविनाश चौधरी हे सगळे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
हे कोण आहेत, कोण आहेत?
या सर्वांना मोका लागलेला आहे. मोका अंतर्गत पण त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. परत ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये पण आहे. आणि राहुल बाळासाहेब तुपे हा नऊ वर्ष एका मर्डर केसमध्ये आतमध्ये होता आणि सचिन बाळासाहेब तुपे हा सुद्धा एका मर्डर केसमध्ये जवळजवळ चार पाच वर्ष आतमध्ये होता. तर या सर्वांना.
आ- एवढ्या सगळ्या गु-
काय माहिती काय झालंय त्यांच्यामध्ये.
एवढे आम्ही अ, दहा वेळा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी आमचे काही अर्ज घेतले नाही. आमच्या आम्ही एफ आय आर पण केली होती. तर गुन्हेगारांनी काय करू, आम्हाला धमकी हे ते देऊन आमच्याकडून एफ आय आर हे ते मागं घेऊन आमचा दावा का ह्याच्यामध्ये अ, कोर्टामध्ये चा- चालू असून सुद्धा त्यांनी आम्हाला माघार घ्यावी लागली. गुन्हेगार पद्धतीनं त्यांनी आमची घरे खाली केली, घ- घरं पाडली, आमचा संसार माझा रस्त्यावर आणला. इतर सर्वांची
याच्यामध्ये याच्यामध्ये असं आहे की पोलीस प्रशासन हे पूर्णपणे गुन्हेगारांना पाठिंबा देते. त्यांना पाठिंबा दिल्यामुळे गुन्हेगारांना त्यांनी ही सर्व प्रकार केलेला आहे.
हा शासन.
हे सर्व पोलिसांना तिथल्या माहिती आहे, हडपसर पोलीस स्टेशनला. तरी हडपसर पोलीस स्टेशननी कोणतीही कारवाई आतापर्यंत केलेली नाही आहे त्यांच्यावर. त्यामुळे ही सर्व घरे आमची जी आहेत ती पडलेली आहेत, उद्ध्वस्त केलेली आहे त्यांनी.
ठीक आहे, घोषणा द्या. घोषणा.
भटक्या संघटनेचा, भटक्या विमुक्त जमाती संघटनेचा, छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.